नमस्कार मित्रांनो, आत्ता साडे दहा वाजले. साधारण दोन ते तीन तासानंतर अलास्का या अमेरिकेच्या एका प्रांतामध्ये डोनाल्ड ट्रम्प अमेरिकन अध्यक्ष आणि व्लादिमीर पुतीन रशियाचे अध्यक्ष यांच्यामागे एक चर्चा होणार आहे, एक मीटिंग होणार आहे आणि त्यात पुढे युक्रेन युद्ध चालू ठेवायचं का आणि युक्रेन युद्ध संपवायचं का याच्यावर चर्चा होईल. खरं तर खूप दिवसापासून डोनाल्ड ट्रम्पची इच्छा होती की रशियाने युद्ध थांबवावं आणि रशियाने चर्चा करावी, पण तशी रशियाची तयारी नव्हती. जास्तीत जास्त भूप्रदेश कसा युक्रेनचा गिळंकृत करता येईल असा मानस रशियाने ठेवलेला होता आणि त्याप्रमाणे रशियाचं काम चालू होतं. त्याने युक्रेनचे जे पूर्वेकडील प्रांत आहेत ते कब्जात घेण्यासाठी त्याने मोठ्या प्रमाणात युद्ध केलं आणि ते युद्ध तीन वर्षानंतर आजही चालू आहे. जवळजवळ रशियाने युक्रेनचा दहा ते पंधरा टक्के भूभाग हा आज रोजी बळकावला आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं सैन्य उभं आहे. पण युक्रेनही माघार घ्यायला तयार नाही. युरोपियन युनियन, युरोप यांची मोठी मदत तशी अमेरिकेची मदत असल्यामुळे युक्रेनसुद्धा मोठ्या प्रमाणात जोडीस तोड अशा प्रकारे युद्ध खेळत आहे आणि त्यानेही रशियाचं मोठं युद्ध रशियाचं मोठं नुकसान केलं. पण बलाढ्य देश असणारा रशिया युक्रेनला मानवणार नाही आणि त्याने युक्रेनचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. त्या युक्रेन हा देश त्याने बेचिराख केला आणि आज युक्रेनचे निम्मीच्या वरती लोक दुस दुसऱ्या देशात पळून गेले. पण तरी युद्ध चालू आहे आणि रशियाच्या पुतीनचं जास्तीत जास्त युक्रेन बळकावायचं स्वप्न मात्र अजून साकार होताना दिसत नाही. त्या दरम्यान नेहमी ट्रम्प यांनी रशियाला सांगितलं की तुम्ही युद्ध थांबवा, पण रशिया युद्ध थांबवायला तयार नाही. त्यात आता ही आजची जी मीटिंग होत आहे त्या मीटिंगमध्ये ठरेल की युक्रेनचं युद्ध थांबतं का आणि हा शेवटचा प्रयत्न राहील. आज मीटिंगच्या अगोदर डोनाल्ड ट्रम्पने जे निवेदन दिलं होतं ते निवेदन खूप चांगलं होतं आणि आपण किंवा जगभर जरी डोनाल्ड ट्रम्पला एक बावळट, मूर्ख आणि वाचाळ राष्ट्रपती म्हणत असतील तरीसुद्धा आज त्यांनी जे काही निर्णय घेतले आणि ज्या पद्धतीने त्यांनी सरळ सरळ युक्रेन युद्धाबद्दल रशियाला दोष दिला हे फार महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी असा दम दिला, जर रशियाने युद्ध थांबवलं नाही तर रशियाला मोठ्या प्रमाणात आर्थिक निर्बंधांना सामोरं जावं लागेल आणि रशियाचं मोठं नुकसान मी करेल असं ते म्हणतात. खरं तर नेमकं लोकांनाही कळत नाही.
आणि ट्रम्पला सुद्धा कळत असेल का नसेल नक्की ट्रम्प कोणाच्या बाजूला आहेत. त्यांच्या एकूण वर्तणुकीवरून ते रशियाच्या पुतीन यांच्या बाजूला झुकलेले आहेत असं एका वेळा वाटतं, तर दुसऱ्या वेळा युक्रेनचा भूभाग रशियाने गिळंकृत केला तरी चालेल अशी त्यांची भूमिका आहे. आणि परत अजून ते रशियाच्या विरोधात युक्रेनला मदती करतात आणि युरोपीयच्या बाजूलाही उभे राहतात, कधी कधी युरोपच्या विरोधात उभे राहतात, कधी कधी युक्रेनच्या विरोधात उभे राहतात. असा हा सगळा प्रकार आहे. खरं तर जी चर्चा चालू आहे त्या चर्चेमध्ये आणि ज्या देशासाठी हे युद्ध थांबणार आहे आणि ज्या देशाची भूमी रशियाला हवी आहे असा जो करार संधी होणार असेल त्या संधीसाठी, त्या करारासाठी खरं तर युरोपियन युनियन म्हणजे युरोपातले काही देशाचे प्रमुख युनो आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांचा सहभाग हवा होता, पण त्यांना घेतलेलं नाही. पण एवढं ट्रम्प बोलले की हा जी आज जी चर्चा होईल ती जर अनुकूल असली तर ट्रम्पला ते परत पुढच्या बैठकीमध्ये चर्चेला सहभाग घेतील आणि युक्रेनच्या संमतीशिवाय हा करार होणार नाही. तर इकडे युक्रेनचं व्लादिमीर झेलेन्स्की असं म्हणतात की मला कुठलाही अधिकार नाही युक्रेनची भूमी रशियाला द्यायची आणि मी युक्रेनची भूमी रशियाला देणार नाही असं स्पष्ट ते बोलतात. तेव्हा जर पुतीनला युक्रेनचा भूभाग हवा असेल आणि जर झेलेन्स्की तो देत नसतील तर हा तिढा सुटायचा कसा आणि मग त्यासाठी ट्रम्प नक्की काय करणार, हा सगळाच पेच आहे आणि हा पेच बहुतेक सुटणार नाही असं एकंदरीत वाटतं. कारण ट्रम्प सत्तेवर आल्यापासून जवळजवळ त्यांनी प्रत्येक दिवशी अशी घोषणा केली की मी हे युद्ध थांबवेल, मी ते युद्ध थांबवेल, त्यासाठी त्यांनी प्रयत्नही केले नाही असं नाही. पण अजून बी गाझा आणि इस्रायल यांचं युद्ध थांबलं नाही आणि रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध थांबलं नाही. तेव्हा आपण आशा करूया की आज काहीतरी चांगला निर्णय होईल आणि दोघं नेते लवचिक होतील, पुतीन बी काही गोष्टी मान्य करतील आणि झेलेन्स्कीसुद्धा थोडं नमतं घेऊन काही प्रमाणात का होईना रशियाला भूभाग दिल्याशिवाय हा तिढा सुटणार नाही. कारण मुळात युद्ध हे युक्रेन गिळंकृत करण्यासाठीच होतं, तो पूर्ण त्यांना गिळंकृत करता आला नाही. पण जो पूर्वेकडचा सुपीक प्रदेश आहे, जे इंडस्ट्रीयल प्रदेश आहे, जे मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेला भाग आहे आणि जो प्रगत असा युक्रेनचा भूभाग आहे तो जर रशिया घेत असेल तर पुढे युक्रेनचं भवितव्य काय असाही प्रश्न निर्माण होतो. तेव्हा मित्र, या सगळ्या गदारोळामध्ये अनेक प्रकारचे लोक, अनेक प्रकारचे देश सहभागी झालेले आहेत. त्यामुळे हा तिढा अधिकच गुंतागुंतीचा झालेला आहे. एका बाजूला ट्रम्प, दुसऱ्या बाजूला पुतीन, तिसऱ्या बाजूला झेलेन्स्की आणि युरोपियन युनियन, त्यानंतर युनो युरोपचे बाकी देश हे सगळे ह्या सगळ्या तिढ्यामध्ये अडकून पडलेले आहेत आणि प्रत्येकाने एकमेकाच्या तंगडीमध्ये तंगडी अडकवण्याचा हा प्रकार असल्यामुळे हे युद्ध थांबत नाही. एका बाजूला ट्रम्प म्हणतो की युद्ध थांबायला हवं आणि दुसऱ्या बाजूला हेच ट्रम्प युरोपला मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र विकत आहेत, युक्रेनलाही विकत आहेत. तेव्हा एका बाजूला ते व्यापारी करतात, दुसऱ्या बाजूला ते शांतीचा प्रस्तावही दाखवत देतात. असा हा सगळा प्रकार आहे. तर बघूया, त्यातल्या त्यात विशेष म्हणजे आपल्या भारतावर त्यांनी जो टेरिफ लावला त्या टेरिफबद्दल ते आजही बोलले, जर युद्ध युक्रे रशियाने थांबवलं नाही तर भारतावर टेरिफ लावता परत वाढव वाढवण्यात येईल. खरं तर यात भारताचा काही संबंध नाही. भारत धड रशियाच्या बाजूने नाही, भारत धड युक्रेनच्या बाजूने नाही आणि कुठल्याही प्रकारचा शस्त्रसाठा, कुठलीही मदत या दोघं देशांना भारत देत नाही. तेव्हा भारताचा अर्थार्थी संबंध नाही. पण ट्रम्प हा एक बऱ्याच लोकांच्या मनानुसार चक्र माणूस आहे आणि असा चक्र माणूस आज अशा पद्धतीने बोलतो. खरोखर त्याला भारताला मध्ये ओढण्याची काही गरज नव्हती, पण त्याने तो प्रयत्न केला. बघूया, आज तरी मोदी खंबीरपणे उभे आहे. उद्या भारतामध्ये काय बदल होतो आणि परराष्ट्र धोरण कशा पद्धतीने वळण घेतं आणि अमेरिकेने जे ट्रम्पने भारतावर टेरिफ लावले आहे त्याचा आपल्या उद्योगधंद्यावर किती वाईट परिणाम होतो हे लवकर कळून येईल. तेव्हा आजची जी मीटिंग आहे ती महत्त्वाची म्हणजे युद्धबंदीसाठी आहे. तेव्हा आपण आशा करूया हे युद्धबंदी होईल आणि जग शांततेने नांदायला लागेल. नमस्कार.